आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळालाई गोंधळ मांडला भवानी गोंधळालाई. गोंधळ मांडला गंबे गोंधळालाई. उध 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 उध. गळ्यात घालून कवड्याची माळ पायात बांधली चाळ. गळ्यात घालून कवड्याची माळ पायात बांधली चाळ. हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता. भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळालाई गोंधळ मांडला भवानी गोंधळालाई. गोंधळ मांडला गंबे गोंधळालाई. उध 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 उध. अग सौख्य भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा. अग सौख्य भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा. हात जोडूनी करुणा भाकितो उद्धार कर नावाचा. हात जोडूनी करुणा भाकितो उद्धार कर नावाचा. अधर्म निर्धाळूनी धर्म हा आई तूच रक्षिला. अधर्म निर्धाळूनी धर्म हा आई तूच रक्षिला. महिषासुरमर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. महिषासुरमर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळालाई गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. अंबाबाईचा उध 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 उध, बोल भवानी मातेचा उध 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 उध, सप्तशृंगी मातेचा उध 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 उध.